इंदापूर तालुक्यातील लासुरने या गावातील दोन सख्या बहिणी या भारत सरकार नोटरी वकील झालेल्या आहेत. आपल्यासोबत स्वतः ॲडव्होकेट आहेत. काय सांगाल मॅडम, तुमची नोटरी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे?
भारत सरकार नोटरीबद्दल जे पद मिळालेलं आहे ते खूप मानाचं पद असतं. ते आम्ही लासुरने गावातून माझी बहीण व मी हे दोघींनीच पहिला मान मिळवलेला आहे. त्याबद्दल खूप अभिमान पण वाटतो. तसेच माझ्या आईचे श्रेय आहे हे सगळं आणि कुटुंबाचं पण आहे आणि माझे गुरु लाल बिगे सर यांचं पण आहे ते कौतुक करण्यासारखं. आणि ह्या गोष्टीबद्दल आमच्या पंचक्रोशीतून खूप सत्कारही झालेत. हर्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील तसेच दत्तात्रय भरणे आदरणीय आणि सुप्रिया सुळे यांच्या हस्ते पण सत्कार झालेला आहे. कौतुक वाटतं या गोष्टीचं. आणि.
नक्कीच कौतुक वाटतं. दुसरे आहेत म्हणजे रुपाली माळवदे, हे त्यांच्या सख्या बहिणी आहेत. ह्यांची देखील भारत सरकार नोटरी म्हणून नियुक्ती झालेली आहे.
मी ॲडव्होकेट रुपाली माळवदे. भारत सरकार नोटरीची नुकतीच परीक्षा पास झाले, त्याबद्दल आमचा विविध स्तरातून कौतुक झालेले आहे. याचे सगळे श्रेय मी माझे आईवडील, माझे कुटुंबीय व माझे गुरुवर ॲडव्होकेट धीरज लाल बेगे सरांना देते. भारत नोटरी सरकारची जी कामे आहेत ती मी एकदम प्रामाणिकपणे व गोरगरिबांना मदत करण्यासाठी करणार आहे. जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो मी नक्कीच सार्थक करून दाखवते.
नक्कीच याच्या पाठीमागं आई वडील आणि दुसरे म्हणजे आमच्या गुरूंचा या या नोटरी होण्यापाठीमागे हात आहे असे माळवदे वकिलांनी सांगितले आहे. काय म्हणतात?
आज लासुरने येथील <clears throat> गावामध्ये पाहिलं तर कोणीही नोटरी वकील नव्हते, परंतु या आमच्या ज्युनियर जे ॲडव्होकेट आहेत, माझ्या सहकारी आहेत ॲडव्होकेट दीपाली माळवदे आणि रुपाली माळवदे यांनी या गावातून भारत सरकारच्या नोटरीपदी नियुक्ती करून घेतली. इंटरव्ह्यू चांगले दिले आणि चांगला अभ्यास केलेला होता, त्याच्यामुळे यांची नियुक्ती झालेली आहे. मलाही फार यांचा अभिमान वाटतो. या असताना दोघे हुशार आणि बुद्धिमान आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं कौतुक ग्रामस्थांकडून होत आहे, गावातील प्रतिष्ठित लोकांकडून होत आहे आणि तालुक्यातील आदरणीय हर्षवर्धन पाटील असतील, आदरणीय दत्तात्रय मामा भरणे असतील, यांच्यातर्फे देखील यांचा विशेष कौतुक करण्यात आले, सत्कार करण्यात आले. मला या गोष्टीचा अभिमान वाटतो आणि ह्या दोघींचे या ठिकाणी नोटरीपदी नियुक्ती झाली गावातून, विशेष म्हणजे महिला ॲडव्होकेट असल्यामुळं यांचं विशेष कौतुक करण्यात येत आहे.
नक्कीच अ, महिला ॲडव्होकेट असल्यामुळे पूर्ण अ, इंदापूर तालुक्यामध्ये या दोघींचा देखील अ, मोठ्या ह्यांनी अ, सत्कार होत आहे. Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.